मुलानेच घातले आईच्या डोक्यात काठी, आई जागीच गतप्राण. ब्रेकिंग न्यूज लातूर, दिनांक वीस फेब्रुवारी. मानसिक संतुलन बिघडलेल्या मुलानेच आईच्या डोक्यात काठी घातल्याने अंदाजे पंचाहत्तर वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला असल्याचे समजते. ही घटना आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या दरम्यान शहरातीलच वाल्मिकी नगर येथे घडली आहे. स्थानिकाकडून मिळालेल्या माहितीनुसार चाळीस वर्षीय मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेतील युवक आपल्या आई-वडिलांसोबत वाल्मिकी नगरात स्थित घरी राहत होता. सकाळी आई मुलाच्या रूममध्ये मुलाला खायला मॅगी घेऊन गेली असता ती परत बाहेर आलीच नाही. बाहेर हॉलमध्ये अंदाजे पंच्याऐंशी वर्षीय वडील अंथरुणावर पडून होते. रूमच्या आतमध्ये काय घडले हे त्यांना ऐकू न येत असल्यामुळे लक्षात आले नाही असे समजते. दरम्यान मयत आई मुलाला खायला मॅगी देऊन आंघोळीला जाणार होती. ती बराच वेळ दिसत नसल्यामुळे आरोपीच्या वडिलांनी आपल्या दुसऱ्या मुलाला ही गोष्ट सांगितली. मुलाने घरी येऊन शहानिशा केली तेव्हा आई मानसिक संतुलन बिघडलेल्या मुलाच्या रूममध्ये मृत अवस्थेत दिसून आली. पण त्या मुलाने रूमला आतून कडी लावल्यामुळे व मुलाचे मानसिक स्थैर्य नसल्यामुळे परिसरातील कोणीच घटनास्थळावर जायचे धाडस करत नव्हते. दुपारी एकच्या एक वाजण्याच्या दरम्यान घडलेल्या या घटनेत सायंकाळी उशिरा मयत आईला रुग्णालयात शवविच्छेदनासाठी तर त्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून परिसरातील तणावाचे वातावरण निवळले आहे. मयत आईचे नाव प्रभावती सुभाषचंद्र कंदले, अंदाजे वय पंच्याहत्तर वर्ष, तर आरोपी मुलाचे नाव पूनमचंद सुभाषचंद्र कंदले, वय चाळीस वर्ष, राहणार वाल्मिकी नगर असे असल्याचे स्थानिकाकडून समजते. M I D C police घटनेचा उलगडा करून वास्तविक माहिती गोळा करण्याचे काम करत असून गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे. घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.